नाशिक, जळगाव जिल्ह्यासाठी जलसंजीवनी ठरणाऱ्या नार पार आणि गिरणा नदी जोड प्रकल्पास मान्यता देण्याचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या प्रकल्पाची किंमत 7,015 कोटी 29 लाख एवढी आहे. या नदीजोड प्रकल्पातून नार, पार आणि औरंगा या तीन नदीच्या खोऱ्यातून 9 धरणांमधून 9.19 TMC पाणी उचलून पुढे ते 14.56 किलोमीटर लांबीच्या बोगद्याद्वारे गिरणा नदी पात्रात चकनापूर धरणाच्या बाजूस सोडण्यात येईल. सुमारे 50,000 हेक्टर क्षेत्र या प्रकल्पामुळे सिंचित होणार आहे. काय आहे नेमका हा प्रकल्प, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. राज्यातील दुष्काळाच्या सावटाखाली असणाऱ्या क्षेत्रांना जलसंपन्न करण्यासाठी नदीजोड योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पश्चिमी वाहिनी नद्यांचं पाणी पूर्वेकडील पाणी टंचाई असलेल्या गिरणा खोऱ्याकडे वळवणं आवश्यक आहे. गिरणा खोऱ्यातील पाण्याची कमतरता नारपार, दमणगंगा, वाघ इत्यादी नद्यांचं पाणी तसेच मांजरपाडा, वळणचपाडा ही वळणं बांधारे पूर्ण करून भागवू शकते. हे तांत्रिक आणि शास्त्रीय दृष्ट्या देखील स्पष्टपणे दिसून येतं. सुरगाणा तालुक्यातील नारपार, दमणगंगा व तान या पश्चिम वाहिनी नद्या प्रांतातील मोठ्या प्रमाणातील उपलब्ध जलसंपत्ती प्रभावीपणे उत्तर महाराष्ट्राचा कायापालट घडवू शकते. उत्तर महाराष्ट्रातील दुष्काळाचं सावट मिटवण्याचं सामर्थ्य असलेला हा एक प्रकल्प आहे. पाहूयात काय आहे नार-पार-गिरणा नदी जोड प्रकल्प. नारपार योजना उत्तर महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन करणारी आणि बहुचर्चित योजना आहे. नारपार या नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा तालुक्यातील नद्यांचं वाया जाणारं पाणी गिरणा नदीत आणण्याची योजना आहे. यातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर, धरणगाव आदी तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. धुळे जिल्ह्यातील काही भागात देखील याचा लाभ होणार आहे. सह्याद्रीच्या पश्चिम किनारपट्टीवर मान्सून अडवला जातो आणि धो-धो कोसळतो. मात्र हे पाणी नारपार दमणगंगा नदीद्वारे अरबी समुद्रात वाहून जातं. प्रत्येक वर्षी पडणाऱ्या पावसाची आकडेवारी 3 ते 3.50 हजार मिलीमीटर एवढी आहे. थोडक्यात उत्तर महाराष्ट्रातील तालुक्यांपेक्षा 5 पटीनं अधिक जास्त पाऊस या परिसरात पडतो. हे प्रत्येक वर्षाच्या शासकीय आकडेवारीतून दिसून येतं. राज्यातील प्रकल्पात मेच्या पहिल्या आठवड्यात 30 ते 35% पाणीसाठा असताना नाशिक विभागात हे प्रमाण फक्त 15% आसपास असतं. यावरूनच उत्तर महाराष्ट्रातील पाणी टंचाईचं रूप किती भीषण आहे हे दिसून येतं. म्हणूनच महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्याचं म्हणजेच अरबी समुद्रात वाहून वाया जाणारं नारपार दमणगंगा नद्यांचं पाणी पूर्वेकडील टंचाई असलेल्या गिरणा खोऱ्याकडे वळवणं आवश्यक नसून ती आता काळाची गरज आहे. नारपार दमणगंगा नद्यांची एकूण उपलब्ध जलसंपत्ती 160 TMC इतकी आहे.
तर संपूर्ण 160 TMC जलसंपत्ती दुर्लक्षित आहे. ही दुर्लक्षित जलसंपत्ती प्रारंभ बोगद्याद्वारे तर काही ठिकाणी धरणं बांधून किंवा लिफ्टद्वारे हे वाया जाणारं पाणी हवं तसं वळवणं व वापरात आणणं हाच उत्तर महाराष्ट्रातील पाणी टंचाईवर रामबाण उपाय असेल असं जलतज्ञांचं मत आहे. पावसाची अनिश्चितता, प्रमाणशीर नसलेलं पर्जन्य, प्रचंड पाणी टंचाई व वाढती लोकसंख्या इत्यादी बाबींचा प्राधान्यानं विचार करून राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या माध्यमातून अशा महत्त्वाकांक्षी योजना हाती घेतल्याशिवाय उत्तर महाराष्ट्रातील पाणी टंचाईचा पेच सुटणार नाही हे देखील तितकंच खरं आहे. नुकत्याच मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर योजनेमुळे साधारणतः 2.5 लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. या योजनेतून पश्चिम वाहिनी नार-पार-गिरणा या नदी खोऱ्यातून 10.64 TMC पाणी वापर प्रस्तावित आहे. आता या योजनेला मंजुरी मिळाल्यानं उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.